कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे साहेबांनी दिलेली महत्त्वाची माहिती. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 75% रक्कम जमा होणार. pik vima अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोमवारी जमा होणार असल्याची माहिती इथं सांगितलेली होती. परंतु आता सोमवार दिवस गेला, आता बुधवार गुरुवार या दिवशी तुमच्या खात्यामध्ये कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे यांनी दिलेली माहितीनुसार पीक विम्याची नवीन रक्कम हे जमा होणार आहे. नवीन यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधवांनी पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची वाट पाहत होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली नव्हती. आता शेतकरी कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार रब्बी पीक अखेर शेतकऱ्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या साहेबांच्या आदेशानंतर pik vima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, तर विम्याचा दुसरा टप्पा, मित्रांनो विम्याचा दुसरा टप्पा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच इथं बुधवार गुरुवार इथं दुपारी 2 वाजतापासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळण्याची सुरुवात होणार आहे, अशी महत्त्वाची माहिती दत्तात्रय भरणे साहेबांनी दिलेली असून मग आता बुधवार गुरुवार 2 दिवसापासून इथे हे जसं वाटप सुरू होणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. मित्रांनो, रक्कम येथे जमा केली जाणार आहे, अशी महत्त्वाची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी दिलेली आहे. जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगतो कोणत्या जिल्ह्यामध्ये हा दुसरा टप्पा मिळणार आहे आणि खास करून किती लाख शेतकऱ्यांच्या जसं पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळणार आहे. तर सविस्तर जिल्ह्याची यादी आणि बँकांची यादी इथं जशी की प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण पाहून घेऊयात. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती सांगतो. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून मित्रांनो ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती डेली तुम्हाला भेटत राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, तर बघा मित्रांनो, पीक विम्याची वाट पाहणारे शेतकरी बांधव आता त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. कारण शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बुधवार गुरुवार इथे 2 दिवसात 2 वाजता मित्रांनो 2 वाजेपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच बघा, उद्या दुपारी आणि परवा दुपारी म्हणजेच इथं बुधवार गुरुवार या दिवशी तुमच्या खात्यामध्ये 2 वाजतापासून ही रक्कम येणार आहे. तर मित्रांनो, आतुरतेने तुम्हाला या जिल्ह्यामध्ये आता तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम लवकरच जमा होणार आहे. मित्रांनो, pik vima लवकरात लवकर जमा होण्यामागचे कारण देखील आता स्पष्टपणे उघडकीस आले आहे. आणि 20 ऑगस्टला 19 आणि 20 ऑगस्टला झालेल्या अतिवृष्टीमुळे इथे नुकसानग्रस्त भागामध्ये इथं पंचनामे करण्याचे आदेश कृषी विभागाला आता दिले आहे मित्रांनो. त्यामुळे अधिकारी व कर्मचारी बघा पंचनाम्याला इथे कामात लागलेले होते, व्यस्त होते.
pik vima आता शेतकरी बांधवांना या ठिकाणी तत्काळ मिळणार आहे, जमा होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो पुढे बघा, तर इथे सांगितलेलं आहे की जमा झाला नव्हता, परंतु आता या ठिकाणी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली याची माहिती, जसं की अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. आता तुम्हाला बुधवार गुरुवार 2 वाजता दुपारी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच हे पैसे जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांना इथे रक्कम हे मिळणार आहे. आता बघा, पंचनामे जसे की शनिवारीपर्यंत हे पूर्ण झाले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या साहेबांनी कृषी विभागाला 13 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप करण्याचे आदेश दिलेले आहे. ही बातमी पीक विम्याची वाट बघणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी आहे. पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर लगेच दुसरा टप्पा सरकारच्या माध्यमातून सुरू केला आहे. आता काही शेतकऱ्यांना पहिला टप्पा या ठिकाणी मिळाला नाही आणि जसं की काही शेतकऱ्यांना 25% इथं अग्रिम pik vima काही शेतकऱ्यांना मिळाला नाही, परंतु आता तसेच होणार नाही मित्रांनो, आता तसे होणार नाही. दुसरा टप्पा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिला टप्पा इथे जमा झाला नाही त्यांना आता येत्या जसे की बुधवार, गुरुवार, शुक्रवार या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये दुसरा टप्पा इथे वाटप होणार आहे. दुसऱ्या दोन्ही मिळून दुसरा टप्पा इथं वाटप केला जाणार आहे मित्रांनो. पहिला आणि दुसरा दोन्ही मिळून इथे वाटप केला जाणार आहे. कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना एक दिलासा देणारी अशी गोष्ट म्हणजे इथं जसं की बुधवार गुरुवार 2 वाजता पासून इथं तुम्हाला पीक विम्याचा दुसरा टप्पा तुमच्या खात्यावरती SMSद्वारे मिळणार आहे आणि तुम्हाला मेसेज येईल मित्रांनो. आता दुसरा टप्पा इथं कोणता असणार आहे ते बघा, 2024चा जो रखडलेला pik vima आहे देखील शेतकऱ्यांना खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी दत्तात्रय भरणे यांनी स्पष्टपणे अशा प्रकारे माहिती दिली आहे. तर बघा, आता दुसऱ्याच ठिकाणी दुसऱ्या दिवशी जसं की तुम्हाला इथे माहितीची असेल, मी दिवससुद्धा सांगितलेला आहे तुम्हाला, बुधवार गुरुवार या दिवशी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, खात्यामध्ये 13 जिल्ह्यामध्ये महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. बघा, हे वाटप टप्प्याटप्प्याने केले जात आहे. आता दुसऱ्या टप्प्याला जसं की कृषी विभागाच्या माध्यमातून हे पैसे मिळणार आहे, परंतु हे 2-3 दिवस या टप्प्याला लागत असते. 1-2 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये म्हणजेच बुधवार व गुरुवार, शुक्रवार, शनिवार, शनिवारपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तुम्हाला दुसरा टप्पा मिळून जाईल. तर मित्रांनो, चला तर मित्रांनो पुढे बघूयात काय आहे. खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर येऊन जातील मित्रांनो. सरकारने आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे. नेमका pik vima कधी मिळणार तर मित्रांनो, उद्याच्या मुहूर्तावर pik vima मिळणार होता, परंतु शेतकरी बांधवांना रक्कम मिळाली तर काही शेतकरी बांधवांना नाही. परंतु आता बघा, तांत्रिक अडचणीमुळे असे घडून आले होते, परंतु आता सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आता कसलीही प्रकारची तांत्रिक अडचण इथे नसणार आहे मित्रांनो. तर सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर चला मित्रांनो, पुढे बघूयात काय आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता, आता रक्कम जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यामध्ये pik vima मिळाला नाही त्यासाठी बघा कृषी मंत्र्यांनी माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, घाबरून या ठिकाणी तुम्हाला जायचं नाही, कोणतेही कारण नाही. आता बघा, हा pik vima सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. बघा, कोणीही इथं वंचित राहणार नाही. ही कृषी विभागाने नवीन अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला pik vima मिळण्याची चिंता करण्याची गरज नाही, घाबरून जायची गरज नाही. तर पुढे बघूयात काय आहे. तर इथे बघू शकता, 2022 ते 2023 ते 2024 या जसं की कालावधीमध्ये pik vima नोंदवला असेल तर तुम्हाला सरसकट या ठिकाणी pik vima मिळेल. परंतु शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर चुकीच्या मार्गाने ते अर्ज केला असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांनी भरलेला फॉर्म होता त्यांनी देखील pik vima जसं की सरकारच्या मदतीतून जमा करण्यात येणार मित्रांनो. तर तुम्ही जर चुकीचा भरला असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही मित्रांनो. तर सध्या या ठिकाणी दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त आहे तर काही भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी आहे. त्यामुळे कसला इथं विचार न करता आता सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. काही महत्त्वाची माहिती आणि काही महत्त्वाचे जिल्हे या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून इथे रक्कम जमा होणार आहे मित्रांनो. जसे मित्रांनो की बुधवार, गुरुवार व शनिवार, तर या 3-4 दिवसामध्ये 2 वाजतापासून तुमच्या म्हणजे सर्व जिल्ह्यामध्ये हे पैसे येऊन जातील. मी तुम्हाला सविस्तरपणे जिल्ह्यांची यादी सांगतो. जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय या व्हिडिओला बंद करू नका, कारण की कृषी विभागाने इथं जसं की जिल्ह्याची यादी सांगितलेली आहे. तर मग बघा शेतकरी बांधवांनो, pik vima इथं जमा होण्यास विलंब इथं कुठल्या असणार नाही, कारण की बघा बँकेची तांत्रिक प्रॉब्लेम हे कारण सांगितलेले गेले आहे. बघा, 19 आणि 20 ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे नांदेड, बुलढाणा, बीडसह अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीन, कापूस आणि बाजरी पिकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 50% नुकसान झाले होते. बघा, अशी माहिती या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, पिकाच्या मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 50% नुकसान झालेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर मित्रांनो, याच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, इथं बघा, इथं नुकसानीचे पंचनामे करून 100% नुकसान भरपाई इथं बघा करण्याचे आदेश इथं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहे. कृषी विभागाने अधिकाऱ्यांचे पंचनामे इथे करण्याचे मागचे इथे जसे की गुंतले असल्यामुळे pik vima जमा होण्यासाठी बघत तात्पुरता विलंब झाला होता, परंतु मुख्यमंत्र्यांनी आता pik vima तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात असल्याचे इथे मोठी अपडेट दिलेली आहे. स्पष्टपणे त्यांनी विभागाला आदेश दिला आहे. कृषी विभागाने तात्काळ बघा ही बातमी या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. परंतु मग शेतकरी बांधवांनो, 2023-24 मध्ये pik vima जसं की थकबाकीचा pik vima होता, परंतु केंद्र सरकारकडून आता तो मंजूर झाला आहे. हा pik vima आता बघा 3 ते 4 वर्षात थकीत असलेला pik vima तात्काळ इथं बँकेच्या खात्यावरती जमा करण्याची स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. आता बघा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुपारी जसं की हे 2 वाजतापासून ह्या त्या 13 जिल्ह्यामध्ये pik vima जमा होणार असल्याची मोठी माहिती केंद्र सरकारकडून देण्यात आलेली आहे.